हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आता येते आहे होळी आणि ह्या होळीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप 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 अभिनंदन. त्याचबरोबर ही होळी तुम्हा सर्वांना सुख, शांती आणि समाधानाची जावो हीच माधुरीची ईश्वरचरणी प्रार्थना. तर मस्त असे रंग मी इथं आणलेले आहेत आणि येणार आहे रंगपंचमी आणि होळी, तर त्यासाठी आपण करतो आहोत आपल्या किचनमध्ये मस्त अशी एक तुपावरची पोळी, त्याचबरोबर आमटीही करणार आहोत. तर ही आमटी आणि ही पोळी कशी करायची तीही योग्य प्रमाणामध्ये ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर ही पोळीचं विशेष म्हणजे काय आहे, तुम्ही ही पोळी किती दिवसही ठेवली तरी ती छान राहते, मऊ राहते आणि चवही तशीच राहते. तर ही तुपावरची पोळी आणि आमच्याकडे केली जाणारी आमटी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ते करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर तुपावरची पोळी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की हे पीठ आपल्याला बराच तास मुरत ठेवायचं आहे. त्यामुळे मी पीठ मळण्यासाठी इथं घेतलेलं आहे दोन कप मैदा. त्यात घालते आहे मी चवीनुसार मीठ, अगदी योग्य प्रमाणात मीठ घालायचं आहे. तर मी इथं एक ते दीड चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी घालते आहे एक चमचा baking powder, one tablespoon baking powder घालायचे आहे. त्याचबरोबर रंगासाठी आपण घालतो आहोत इथे पाव चमचा हळद. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि सुरुवातीला हळूहळू पाणी घालून आपण हे पीठ केवळ एकत्र करत आहोत. संपूर्ण पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. सो इथे आपण पूर्णपणे पीठ मळलेलं नाहीये, केवळ फक्त आपण हे पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता मात्र आपण थोडं जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे ह्या पिठाला छान मळून घ्यायचं आहे. अगदी हीच पद्धत पीठ मळताना वापरायची आहे. पीठ थोडंसं पातळ करायचं, अगदीच पातळ नाही पण ते एकत्र असलं पाहिजे. तेवढ्या प्रमाणात थोडंसं जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आणि हे पीठ अशा पद्धतीने हाताने बीट करून घ्यायचं. सो बघा, मी छान असं हाताने ते एकत्र करून बीट केलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण बीटरने बीट करतो त्या पद्धतीने आपण हाताने बीट करायचं आणि ते पातळ झाल्यानंतर त्यात थोडंसं तूप घालून नंतर त्याला एकत्र आणण्यासाठी आपण आणखीन अर्धा कप मैदा वापरला आणि ते मैदा हळूहळू त्यात घालून ते पीठ एकत्र येईल एवढाच मैदा आपण त्यात घातला. आणि बघा इथं छान असा पिठाचा गोळा तयार झाला. खूप कडकही नाही, खूप पातळही नाही, मीडियम पातळ हा गोळा आपल्याला तयार करायचा आहे.
तुम्ही स्टेप बघितली असेल, सुरुवातीला मी पीठ एकत्र केलं, त्यानंतर मी त्यात जास्तीचं पाणी घालून पीठ पातळ केलं, मीडियम पातळ केलं, हाताने बीटरने बीट केल्यासारखं आपण हाताने त्याला बीट केलं, छान तो असं मऊसर त्याला हा गोळा, नंतर थोडंसं पीठ घालून एकत्र केलं आणि आता एका भांड्यामध्ये हे पीठ मी घालून घेतलं. वरून सात ते आठ चमचे तूप घातलं आणि मुरण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये झाकण लावून बाजूला चार तासासाठी सोडून द्यायचं आहे. आता तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी चणा डाळ घेतलेली आहे. दोन मोठे कप चणा डाळ मी रा-, भिजत ठेवली होती, रात्रभर भिजत ठेवली होती. छान नरम झाली, हाताने तुटेल एवढी ती नरम झाली होती. तर त्याला शिजवण्यासाठी आपण कुकरमध्ये ही संपूर्ण डाळ घ्यायची आहे आणि सहा ते सात कप पाणी मी इथे घातलेलं आहे. जास्त पाणी घातलेलं आपण, कारण की पाणी आपल्याला आमटीसाठीही वापरायचं आहे. सो आता डाळ आपण गॅसवर ठेवलेली आहे बॉईल होण्यासाठी, तोपर्यंत आपण इथे गूळ कापून घेऊया. सो इथे मी साडेचारशे ग्राम गूळ घेतलेला आहे. सो त्यातला मी चारशे ग्राम इथं गूळ वापरणार आहे. सो असं पातळ आपण हा छान कापून घ्यायचा आणि इथे बघा डाळीला उकळ येत आहे. त्या दरम्यान डाळीवर असा फेस आलेला आहे, तो फेस आपण काढून घ्यायचा बाजूला. ती एक प्रकारची घाण असते, त्याच्यामुळे तो फेस संपूर्णपणे काढून घ्यायचा. झाकण लावून पाच शिट्या मस्तपैकी आरामात करून घ्यायच्या. बघा इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. डाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतली. चाळणीमध्ये डाळ काढत असताना मी खाली एक भांडं ठेवलेलं आहे, कारण की डाळीचं पाणी आपल्याला वापरायचं आहे आपल्या आमटीसाठी. सो खाली एक भांडं ठेवलं होतं, डाळ त्याच्यावर ओतून घेतली. संपूर्ण पाणी गाळून घ्यायचं डाळीमधलं आणि ते पाणी आपण आमटीसाठी वापरायचं. सो आमटीसाठी आपण थोडीशी डाळ इथे बाजूला काढून घेऊया. अख्खी डाळ असतानाच ही बाजूला काढून घ्यायची आहे, कारण की ती आपल्याला आमटीला वापरायची आहे. सो इथे कमीत कमी मी पन्नास ते साठ ग्राम डाळ बाजूला काढून घेतली आहे आमटीसाठी. बाकीची सर्व डाळ आपण छान अशी बघा पाणीही इथं जमलेलं आहे. आणि आता चमच्याच्या मदतीने ही डाळ छान असं आपण बारीक करून घेऊया चाळणीवरच, अगदी हलक्या हाताने करायची आहे. आता डाळ आपण छान चमच्याने चाळणीवरच बारीक करून घेतली. आता गॅसवरती भांडं ठेवून ती डाळ त्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवरती छान परतवून घ्यायची. एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं डाळीमधलं, मीडियम फ्लेमवरती सर्व करायचं आहे. आणि इथं मी घातलेलं आहे दोन कप गूळ. एक कप डाळीसाठी मी एक कप गूळ असं वापरलेलं आहे. आणि आता हा गूळही सुद्धा आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. डाळीच्या मिश्रणामध्ये संपूर्ण गूळ आपण वितळवून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथं वाटलं की हे एवढं पातळ झालं आहे, तर तसं नाही आहे. ते थोड्या वेळाने ते गूळ पूर्ण आटून जाणार आहे. डाळ आणि गूळ एकत्र होईल आणि जसं जसं मिश्रण थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जाईल. सो आपला गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे.
आणि गूळ वितळल्यानंतर त्याचे शिंतोडे उडतील आणि शिंतोडे हे आपल्या अंगावर पडले तर जबरदस्त चटका लागतो. त्यामुळे आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि एक झाकण लावायचं आहे. पण झाकण पूर्णपणे नाही लावायचं, अर्धवट ठेवायचं आहे. जर पूर्णपणे झाकण लावलं तर ते वाफेने पाणी आणखीन त्यामध्ये साठलं जाईल आणि सारण आपलं पातळ होईल. त्यामुळे अर्धवट झाकण ठेवायचं. ते केवळ ते शिंतोडे आपल्या अंगावर उडू नये, आपला गॅस खराब होऊ नये म्हणून अर्धवट झाकण लावून आपण हे गूळ आणि डाळीचं मिश्रण आटून घ्यायचं आहे. बघा हळूहळू मिश्रण घट्ट होत आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे सर्व करत आहोत. सो हे करताना दुसरं कुठलंही काम नाही करायचं, तर लक्षपूर्वक आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर सारण पटकन जळू शकतं. बघा अशाच पद्धतीने मी छान असा हा गूळ आणि मिश्रण घट्ट करून घेतलेलं आहे. जबरदस्त आपलं हे सारण अगदी कमी वेळात तयार झालेलं आहे, कुठलंही कष्ट करावे लागले नाही आहेत. मऊसर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. ना मिक्सरची गरज लागली, ना आपल्याला पाट्याची गरज लागली किंवा चाळणीमध्येही करायची गरज लागलेली नाही आहे. तर झटकन हे आपलं सारण तयार झालं. मऊसर असं आपलं हे सारण जबरदस्त तयार झालेलं आहे. आता ह्या वेळेला आपण घालणार आहोत इथं सुंठ पावडर. तर दोन चमचे मी इथं सुंठ पावडर घालते आहे. त्यानंतर वेलची पूड घालायची आहे. सो इथं दीड चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळनी खूप छान चव येते आणि सुगंधही छान येतो आपल्या सारणाचा. आणि आता हे सर्व काही व्यवस्थित आपण मिक्स करूया. आणि मिक्स करताना चमच्याच्या मदतीने आपण हे अशा पद्धतीने प्रेस करत, मॅश करत आपली डाळ उरलेले काही कण असतील ते बारीक करून घेऊया. गरज लागली तर तुम्ही मॅशरनेही मॅश करू शकता पावभाजीच्या, पण गरज लागत नाही. छान असं मऊसर आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे, म्हणजेच आपलं सारण इथं तयार झालेलं आहे. आता आपण आपली आमटी करून घेऊया. आता आमटी करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. चार ते पाच चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातलं. जर तुम्हाला छान तरी हवी असेल, खूप जास्त तरी हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवू शकता, पण मी जास्त तेल घालत नाही. त्यानंतर पाव चमचा हिंग, दोन तेजपत्त्याची पाने, एक मोठी वेलची, एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा छोटा, त्याचबरोबर चार चार दालचिनी, लवंग, चार लवंग, चार काळी मिरी, आणि अगदी एक छोटा चिरलेला कांदा फोडणीला घालून घ्यायचं. अगदी बेसिक आपले नेहमीचे मसाले आहेत, खडे मसाले, ते खूप थोड्याशा प्रमाणात एक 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 दोन दोन तीन तीन घालायचे आहेत. चार कढीपत्त्याची पाने घातली आणि कांदा छान लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतला. आता हे आहे माझं वाटण, जे मालवणी वाटण मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, माझ्या चॅनलवरती मी ह्याची रेसिपी घातलेली आहे. सो ती तुम्ही बघून घ्या आणि ते वाटण तयार करून घ्या, कारण की ते वाटण ह्या आमटीसाठी खूप महत्त्वाचं आहे. ते चार ते पाच चमचे मी हे वाटण इथं घालून घेतलेलं आहे, त्याची लिंकही मी देईल. सो हे वाटण छान आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात घालायचं आहे एक मोठा चमचा धणेपूड, पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर घालते आहे दीड मोठे चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरमुळे आपल्या आमटीला रंग छान येतो. व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी ते घालते आहे एक टोमॅटो. छोटा टोमॅटो होता म्हणून मी एक घेतला, मोठा असेल तर अर्धा घ्यायचा आहे. खूप जास्त टोमॅटोचा वापर करायचा नाही आणि टोमॅटो सुरुवातीला फोडणीला नाही घालायचा, तो, तो, तो वरून वाटणामध्ये घालायचा आहे. वाटण आपलं छान तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. आणि आता इथे घालते मी आहे एक मोठा चमचा तिखट मिरची पावडर, कारण की आमटी थोडीशी तिखट असली तर ती छान लागते. आणि सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी इथे आपली बाजूला काढलेली डाळ, चण्याची डाळ मी घालते आहे. थोडीशी डाळ मी चमच्याने मॅश करून त्यात घालते आहे आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. डाळ आणि आपलं वाटण व्यवस्थित मिक्स करूया. आणि त्यानंतर आपण जे पाणी डाळीचं काढून ठेवलं होतं बाजूला, ते पाणी ह्यात घालायचं. जर ते पाणी थंड झालं असेल तर ते तुम्ही गरम करून घ्या, कारण की गरमच पाणी ह्यात घालायचं आहे. आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही करायची आणि खूप घट्टही आमटी करायची नाही. अगदी आपल्या पुरणपोळीला ती लागली जाईल एवढी मीडियम थिक ती ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करूया, ढवळून घेऊया. उकळ आल्यानंतर आपण चवीनुसार त्यात मीठ घालूया आणि मस्त अशी दणदणून उकळ येण्यासाठी आपण ती बाजूला ठेवून देऊया. छान पाच ते सात मिनिटं उकळ चांगली काढायची आहे. डाळ आणि आपले मसाले एकत्र होण्यासाठी उकळ खूप महत्त्वाची आहे आणि जबरदस्ती आपली ही आमटी तयार आहे. अगदी पाच ते सहा मिनिटं छान मी तिला उकळ येऊन दिला. दोन मिनिटं मी गॅस बारीक करून पुन्हा त्याला सेटल होण्यासाठी ठेवून दिलं आणि आपले मसाले आणि डाळ छान मिक्स झाली आणि आपली ही जबरदस्त आमटी तयार झाली. तर आमटी तयार आहे. आता पुरणपोळी करून घेऊया. बघाल तुम्ही चार तासानंतर आपलं हे जे पीठ आहे ते किती मऊ आणि लुसलुशीत झालेलं आहे.
अगदी हातात घेताच ते गळतं आहे खाली, इतकं सुंदर असं हे पीठ आपलं तयार आहे. तुपावरची पोळी आहे, पिठाचा वापर नाही करायचा आहे, अगदी हातावर तिला आपल्याला बनवायची आहे, त्यामुळे पीठ अगदी अशाच पद्धतीने मळलं गेलं पाहिजे. सो पिठाचा मी एक गोळा घेतला, खाली मी घेतलेला आहे एक बटर पेपर, त्यावर हा गोळा हाताच्या साहाय्याने मी पसरवून घेतला, आपला सारणाचा गोळा घेतला, त्यात भरला आणि अगदी हाताने मी इझिली आपली ही पोळी करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने हे आपल्या बाकीच्याही आपल्याला पोळ्या करायच्या आहेत. खूप जबरदस्त ही पोळी होते, नरम लुसलुशीत आणि चार ते पाच दिवस तशीच फ्रेश आणि मऊ लागते. दुसरी एक पोळा, दुसरी एक पुरणपोळी करून घेऊया. पिठाचा गोळा घ्यायचा, सारणाचा गोळा घ्यायचा, त्यात तो असा भरून स्टफ करून हाताने छान असं लाटून घ्यायचं आहे. इझिली ते पसरलं जातं, झटकन ती पोळी तयार होते. अर्धा किलोचं पुरण म्हणजे सारण आपण केलेलं आहे, म्हणजे प्रमाण मी अर्धा किलोचं दाखवलेलं आहे, पण पोळ्या मी मात्र दहा बारा करते आहे, त्यामुळे मी पीठ फक्त दोन कप घेतलेलं आहे, म्हणजे मैदा मी फक्त दोन कप वापरलेला आहे आणि बाकीचं उरलेलं पुरणपोळीचं सारण आपण स्टोअरमध्ये स्टोरेज करून ठेवूया आणि ते अगदी दहा बारा दिवस छान टिकतं आणि कधीही आपण ते वापरू शकतो. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर आणखीन एक पद्धत मी दाखवते. पिठाचा गोळा घेतला, सारण भरलं, बटर पेपरवर ठेवून घ्यायचं, थोडंसं खाली बटर पेपरला तूप लावलं तरी चालेल. त्यानंतर तो गोळा त्यावर ठेवून घ्यायचा, हाताने हलकंसं प्रेस करून घ्यायचं आणि अगदी आपण चपाती लाटतो त्या हिशोबाने आपण लाटण्याने सुद्धा ही पोळी लाटू शकतो. फक्त हलक्या हाताने ही पसरून घ्यायची आहे, वरच्यावर लाटणं फिरून आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. सो ह्या होळीला तुम्ही ही पुरणपोळी नक्की करून बघा, जबरदस्त होते. आणि माझ्या घरी जी आमटी बनवली जाते ती आमटी तुम्हीही करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगायला तर नक्कीच विसरू नका. तर आपण पोळी शेकून घेऊया. सो जसं आपण थालीपीठाला करतो अगदी त्याचप्रमाणे हे पेपर आपण तव्यावरती पलटी करून घ्यायचं, हळूच पेपर काढून घ्यायचा आणि आपली पोळी छान शेकून घ्यायची. पोळी घातल्यानंतर छान तुपाची धार आपण बाजूने सोडून देऊया. जास्त तूप वापरायचं नाही आहे वरून, कारण की आपली ऑलरेडी पोळी तुपातच बनते आहे, त्यामुळे वरून अगदी नावाला तूप घालायचं आहे, का तर ती तव्याला चिकटली नाही पाहिजे, म्हणून मी तूप साईडून सोडून घेते आणि आपली ही पोळी छान शेकून घेते, भाजून घेते आणि जबरदस्त आपली ही पुरणाची पोळी तयार होते. आणि आमटी तर जबरदस्त लागते, नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीची ही आमटी आणि ही पुरणपोळी. तुपावरची ही पोळी खरंच इतकी छान मऊ लुसलुशीत होते आणि सारणाचं प्रमाण हे तुम्हाला अगदी मी योग्य प्रमाणात सांगितलं आहे. सो आपली ही तर पोळी ही तयार आहे आणि छान अशी मी आमटीबरोबर सर्व केलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर मला सबस्क्राईबही करा. Thank you.